Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि आज माझा व्लॉग शूट करण्याचा काही प्लॅन नव्हता. मी ठरवलं होतं उद्याच व्लॉग मी शूट करेन आणि उद्याच मी अपलोड पण करेन. पण मी एवढा छान म्हणजे अशा वातावरणात बसले होते ना की मला असं वाटलं की तुमच्यासोबत हे शेअर केलं पाहिजे. अकिरा, युधवीर आणि अभिषेक तिघे गेले होते स्विमिंग पूलमध्ये. आणि अभिषेक जेव्हा मुलांना स्विमिंग पूलमध्ये घेऊन जातो त्यावेळी 1-2 तास तरी येत नाही. तर मी सगळं माझं आवरून घेतलं आणि मी म्हटलं चला आता गाणी लावूया आणि छान ऐकत बसूया. तर हे गाणं पहिल्यांदा मला माझ्या यूट्यूबवर दिसलं आणि मी लावलं आणि मग मी याच्यामध्ये जाऊन बसले बाल्कनीमध्ये. तर एवढं मस्त वाटत होतं ना मला, एवढं मस्त फिलिंग होतं. हवा येत होती अगदी, म्हणजे थोडीशी झुळूक म्हणतात तशी, आणि खूप छान वाटलं. म्हटलं चला तुमच्यासोबत पण हे जे आहे हा जो व्ह्यू आहे तो शेअर करूया. म्हणून हे इतकंच मी आज शूट केलेलं आहे. बाकीचं जे आहे ते मी उद्यापासूनच व्लॉग शूट करणार आहे. आज काही शूट करायचा माझा प्लॅनही नाही आहे. आणि आत्तापर्यंत तुम्ही हे गाणं ओळखलंच असेल. हे गाणं माझं काही माझे फेवरेट सॉंग्स आहेत त्यातलं एक आहे हे. तर तुम्हाला माहिती असेल किंवा तुम्ही ओळखलं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा हे गाणं कोणतं आहे आणि तुम्हाला आवडतं आहे का ते पण मला सांगा. जसं की मी तुम्हाला सांगितलं, मी आता दुसऱ्या दिवशी व्लॉग शूट करायला घेतला आहे. जस्ट मी अंघोळ करून आली आहे आणि माझं स्किन केअर करते आहे. बऱ्याच दिवसात माझं स्किन केअर वगैरे तुमच्यासोबत मी शेअर नव्हतं केलं. म्हटलं चला स्किन केअर जे आहे ते शूट करूया. असं काही खूप काही करते असं नाही, फक्त एक गोष्ट सिरम एक्स्ट्रा वाढवलेलं आहे आणि पेलिग्रीमचं सिरम जे आहे ते यूज करायला लागलेली आहे. छान आहे रिझल्ट, एकदम मस्त आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यूज करू शकता पेलिग्रीमचं जे सिरम आहे ते. जेव्हा मी मैथिली ब्लॉग्सवर व्हिडिओज टाकायचे ना तर त्यावेळी भरपूर हे यायचे कोलॅबोरेशनमध्ये प्रमोशनसाठी प्रोडक्ट्स यायचे. तर त्यावेळेला मी ममाअर्थचे प्रॉडक्ट्स खूप यूज केलेले आहेत, खूप म्हणजे खूप यूज केलेत. आणि इतके होते ना, इतके असायचे ना की प्रत्येक महिन्याला 2 ते 3 व्हिडिओज मी ममाअर्थचे त्यावेळी प्रमोट करायचे. आणि एवढे प्रोडक्ट्स यायचे, एका व्हिडिओला ॲटलिस्ट 2 किंवा 3 प्रोडक्ट्स असायचे. तर मी अक्षरशः असे सगळ्यांना द्यायचे की ममाअर्थचं कोणाला हवं आहे का, घ्या वगैरे म्हणून. नंतर नंतर तर मला सगळे फोन करून विचारायचे एक्स्ट्रा काही आहे का तुझ्याकडे, दे वगैरे. तर तेव्हा मी ते यूज करायचे. बाकीचे पण ब्रँड्सचे भरपूर यायचं, पण मी ते कधी असं रेग्युलर बेसिसवर यूज नव्हतं केलं, पण ममाअर्थचे मी यूज करायचे. त्यानंतर ममाअर्थ जे बंद झालं ते बंदच झालं. म्हणजे असं नाही की मी जाऊन ऑर्डर नाही करू शकत किंवा मी अफोर्ड नाही करू शकत, मी अफोर्ड करू शकते. बट ते एक मला फिलिंग होतं ना की ममाअर्थवाल्यांकडून यायचं मला, तर ते मला जाऊन स्वतःहून कार्टमध्ये टाका आणि त्याच्यासाठी पे करा याची इच्छाच होत नाही. माहीत नाही याच्या मागचं रिझन काय आहे, पण नाही होत माझ्याकडून ते. ममाअर्थचं मी घेऊ शकत नाही, बाकी कुठलेही प्रॉडक्ट्स मी घेऊ शकते.
आणि अशी ही मी रोज रेडी होते. माझ्या सासूबाई वीरूच्या बड्डेच्या वेळेला आल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी कुठेतरी जायचा आमचा प्लॅन होता. मी पण जाणार होते, पण ऐन वेळेला मी बोलले की नाही, मला नाही यायचं आता. तर त्यांना असं वाटलं की मी बाहेर जायचं आहे म्हणून रेडी होऊन बसले. त्या मला बोलल्या की अगं आता एवढी रेडी तर झाली आहे, मग काय येत नाही आहेस? मग मी त्यांना सांगितलं की नाही, मी रोजच अशी घरामध्ये रेडी होते आणि मला आवडतं. असं नाही की मी व्लॉग शूट करते तेव्हाच, जेव्हा व्लॉगिंग नव्हते करत मधल्या पिरियडमध्ये तेव्हा पण मी छान एकदम अंघोळ झाली की छान रेडी होते आणि हे माझं रुटीनच आहे. सोबतच अकिरा युधवीरची एवढी भांडणं लागली आहेत ना, म्हणजे युधवीर अकिराला मारतोय जास्त, पण तरीही मी काही लक्ष देत नाही आहे. इवन मी अकिरालाच ओरडते आहे, कारण तिला मला आता स्ट्रॉंग बनवायचं आहे. अकिरा कधीही कोणाला स्वतःहून मारायला जात नाही किंवा कोणी मारलं तरीसुद्धा ना ती तशी रिॲक्शन यायला पाहिजे ती येत नाही, तशी ती शांत आहे. पण मग अशीच ती राहिली तर सगळे स्कूलमधले मुलं मुलीला टॉर्चर करायला लागतील, मारायला लागतील. म्हणून युधवीरपासूनच मी सुरुवात केली आहे. मी तिला सांगते की तू त्याला मार, का तो भले तुझी ताकद कमी पडेल पण तू त्याला मार. आणि हा बघा चड्डीवर नुसता असा फिरत असतो, अजिबात शर्ट घालायला तयार होत नाही. आधी तर फक्त अंडरपॅन्ट असायची त्यावर फिरायचं, आता मी मोठी चड्डी तरी त्याला घालते. तर तेच अकिराचं आहे, थोडंसं स्ट्रॉंग तिला बनवण्याची गरज आहे. म्हणून अभिषेक आणि मी अगदी स्ट्रॉंग राहतो. वीरूनं जरी मारलं तरी आम्ही तिला सांगतो की तू मार आणि मग आम्हाला सांगायला ये, तोपर्यंत अजिबात आम्हाला सांगायचं नाही. इवन माझ्या घरी पण मी लहान होते तेव्हा एक रूल होता की मार खाऊन रडत घरी आलीस तर पहिल्यांदा तुला मारणार, मग त्यांचं बघणार, त्यामुळं घरी रडत यायचं नाही. तर मी इथं कैरी आणि टोमॅटोची चटणी जी जी आहे ती करते, ते आता मिक्सरला लावते. याची जी रेसिपी आहे ती मी इंस्टाग्रामवर अपलोड करणार आहे आज संध्याकाळी. मी 7 ते 8च्या दरम्यान इंस्टाग्रामचं जे माझं रेसिपी चॅनल आहे त्यावरती रील्स ज्या आहेत रेसिपीशी रिलेटेड किंवा रेसिपीज अपलोड करते. तर ही मी शूट करते, त्यासाठीच शूट करते आहे. असं काही मी खूप वेगळं फॅन्सी बनवते आणि ते खास रेसिपीज बनवायच्या रील्ससाठी म्हणून बनवायचं आणि शूट करायचं आणि ते टाकायचं असं नाही. मी जे काही बनवते त्यातलं मला वाटेल की बाबा हे माझं थोडंसं वेगळं आहे इतरांपेक्षा, तर ते मी शूट करते आणि टाकत राहते. तर इंस्टाग्रामची जी लिंक आहे त्या पेजची ती मी देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जर तुम्ही रेसिपीजमध्ये इंटरेस्टेड असाल, जर तुम्हाला रेसिपीज ट्राय करायला आवडत असतील तर तुम्ही त्या चॅनलला नाही त्या पेजला फॉलो करू शकता. मी रोज रेसिपीज त्यावर अपलोड करते. आज आहे गुरुवार. आजच मी व्लॉग शूट करते आणि आजच दुपारी मी अपलोड करणार आहे. तर गुरुवारी मी माझा उपवास असतो आणि मी जे देव आहेत ते अगदी पितांबरीनी घासून वगैरे पूजा करते. एरवी मी फक्त नॉर्मल पाण्यामध्ये टाकते, देवाची आपली जी पाटी असते त्यामध्ये पाणी घेऊन आणि नॉर्मली धुते, पण आठवड्यातून एकदा, म्हणजे गुरुवारी उपवास पण असतो माझा, मग त्या दिवशी मी देव जे आहेत ते एकदम घासून वगैरे घेते.
पण त्याच्या आधी आता मी इथे सिंक जे आहे ते क्लीन करून घेते. तसं तर मी रोज सकाळी जेवण झाल्यानंतर, म्हणजे सगळं झालं ना काम आपलं, जेवण बनवून खाऊन वगैरे झालं की एकदा आणि रात्री झोपायच्या आधी एकदा, असं 2 वेळा सिंक जे आहे ते एकदम घासून पुसून एकदम क्लीन करते. पण आज आता माझं पूजा करायची आहे तर मी लवकरच करून घेते आहे, कारण माझ्याकडे एवढा वेळ नसतो की मी तिथेच देवाऱ्याच्या इथे बसून घासेन वगैरे. मी तसलं काही नाटक करत नाही. मी अगदी म्हणजे देव सरळ उचलून इकडे आणते सिंकच्या इथे आणि मी पितांबरीनी घासते आणि मग देवाऱ्यात नेऊन ठेवते आणि मग पूजा करते. जसं की मी नेहमी म्हणते की शेवटी भाव महत्त्वाचा आहे, भक्ती महत्त्वाची आहे. तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे ते करायला पाहिजे. आणि मी तर या मताची आहे की कुठल्याही देवाची अशी अपेक्षा नसणार आहे की आउट ऑफ the box जाऊन माझ्यासाठी काहीतरी करा किंवा स्वतःला त्रास घेऊन काहीतरी करा. हां, थोडाफार त्रास is okay, but खूप काही असं तुमच्याकडे वेळ नाही तर माझ्यासाठी खूप काही करा असं कुठल्या देवाची इच्छा नसणार आहे. सो मी मला जे वाटतं, माझ्यासाठी जे कम्फर्टेबल आहे ते करते. फक्त जी भक्ती आहे ती मनापासून असायला पाहिजे असं माझं मत आहे. सकाळी आज अकिरा आणि युधवीरचं त्या झोपाळ्यावरून चाललेलं भांडण, दोघांना एकाच वेळी त्या झोपाळ्यावर बसायचं होतं म्हणून सरळ मी काढला तो आणि खाली ठेवला आणि त्यांना सांगितलं आज दिवसभर मी झोपाळा तो लावणार नाही आहे, संध्याकाळी जर तुम्ही भांडत नसाल, दिवसभर भांडला नाहीत तरच मी लावणार आहे. आणि आता मला समजले की त्यांना कुठल्या तरी गोष्टीचं आमिष दाखवायला लागतं, त्यानंतरच ते व्यवस्थित वागतात. पण ते आमिष दाखवल्यानंतर ते पूर्ण पण करते मी, असं नाही की फक्त आमिष दाखवते. जसं की त्यांना मी सांगते की दिवसभर घर क्लीन ठेवायचं, घाण करायची नाही, मी तुम्हाला स्विमिंग पूलला नेणार, तर मी नेते. आणि ना या गोष्टीला त्यांनी सिरियसली इतक्या घेतलं आहे, याचं कारण म्हणजे शिवजयंती होती आणि शिवजयंतीच्या वेळेला मी त्यांना सांगितलं होतं की तुम्ही दोघेजण दुपारी झोपा, जर झोपलात तुम्ही तर मी तुम्हाला शिवजयंतीचं जे मिरवणूक असते ती बघायला नेल. तर हे दोघेही नाही झोपले. तर एवढे मोठमोठ्याने आवाज येत होते मिरवणुकीचे माझ्या घरामध्ये. त्यांची खूप इच्छा होती जायचं वगैरे, पण मी नाही नेलं. काही बाबतीमध्ये मुलांना जेव्हा वळण लावायची वेळ येते त्यावेळी मी खूप स्ट्रॉंग होते. हे आता मी खूप वेळा तुमच्याशी बोललेली आहे. स्टील आत्ता एक किस्सा आठवला म्हणून मी तुम्हाला सांगते. आता इथे वॉटरमेलन खाते मी, कारण सगळं माझं काम झालं, अगदी खिचडी फक्त फोडणी टाकायची आहे माझी आणि 11च वाजतायत अजून. तर मग म्हटलं खाऊन घेऊया फळ एखादं, आणि कारण इतक्या लवकर तर काय मी खिचडी खात नाही. खिचडी मी गरम गरम करते 1-1:30 वाजता आणि त्यानंतर मी खाते. आता लागली आहे मला भूक. गोळ्या वगैरे ज्या माझ्या टाचेच्या होत्या त्या संपलेल्या आहेत, पण म्हटलं आता खाऊन घेऊया, तर बसून इथं खाते. आणि ही जी वेळ आहे ना दुपारी 2पर्यंतची, या बाल्कनीमध्ये एवढं सुंदर वाटतं, मस्त हवा येत असते, छान आपण बसून एकदम आरामात राहू शकतो, इथे बसू शकतो म्हणजे. पण 2 नंतर मात्र नाही, 2 ते परत 4, आता तर 5 5:30पर्यंत नाही बसतायत, कारण खूप ऊन येतं इथं. आता मी खिचडी करायला आली आहे. मला ना कंटाळा येतो, म्हणजे सगळं आवरून एकदा बसलं आणि त्यानंतर परत उठून स्वयंपाकघरामध्ये या आणि काहीतरी करा, याचा खूप कंटाळा येतो. पण अगेन मला खिचडी थंड खायला आवडत नाही, म्हणून मग मी एकदम गरम गरम करते. अगदी म्हणजे वाफललेली खिचडी डायरेक्ट मी प्लेटमध्ये घेते आणि खाते, अशी मला आवडते. अदरवाईज मला खायची इच्छाच नाही होत. आणखी एक गोष्ट तुमच्या लक्षात आली आहे का? माझ्या लक्षात आली आहे की मी खूप टाईम किचनमध्ये स्पेंड करते. म्हणजे मी स्वयंपाक असं नाही, काही काम जरी एक्स्ट्राचं कुठलं करायचं असेल तर मी किचनचं काम करते. हे मला लक्षात आलं आहे. आधी म्हणजे असं लक्षात आलं नव्हतं माझ्या, पण जेव्हा आपण स्वतःला शूट करतो आणि स्वतः बघतो तर आपण एकदम इन डिटेल बघतो गोष्टी. तर त्यावेळी माझ्या लक्षात आलं की माझा मोस्ट ऑफ the time जो आहे तो किचनमध्ये मी स्पेंड करते. आणि असं काही नाही मला आवडत नाही, मला त्रास होतो आहे वगैरे या गोष्टीचा, मला ॲक्च्युअलमध्ये आवडतं आहे म्हणूनच मी हे सगळं करते. आणि माझे एक्सप्रेशन्स बघा कसे आहेत ते. अभिषेकला मी काहीतरी गॉसिप सांगते कोणाच्याबद्दल तरी मी त्याला सांगते आणि म्हणजे चेहरा बघूनच असं वाटलं पाहिजे की अरे काहीतरी एवढं महत्त्वाचं आणि एवढं चांगली गोष्ट सांगते ना. अभिषेक आणि मी बाय the way खूप गॉसिप करतो, खूप म्हणजे खूप बोलतो आम्ही. मी माझ्या कुठल्या मैत्रिणीसोबत, इव्हन मी बेस्ट फ्रेंडसोबत माझ्या जितकं बोलत नाही तेवढं मी अभिषेकसोबत बोलते. सुरुवातीला तो खूप असा कंटाळायचा, तो बोलायचा अरे काय यार जाऊ दे ना, सोड ना, त्याचं हेच असायचं, कधीही काहीही बोललं तर जाऊ दे ना, सोड ना, आपल्याला काय करायचं आहे. पण आता तो झाला आहे थोडा थोडा माझ्यासारखा. आता एक म्हणजे 15-20 मिनिट तरी तो माझं बोलणं ऐकून घेतो. हां, फक्त त्याचं हे आहे की तो कुठल्याही गोष्टीवर स्वतःचं मत देत नाही, पण माझ्यासाठी तो माझं ऐकून घेतो. तर आहे म्हणजे अशी मजा असते. तर खिचडी झाली की लगेचच बसणार आहे आम्ही आता जेवायला. अभिषेक जेवेल, मुलांचं जेवण झालेलं आहे, त्यांना मी ऑलरेडी भरवून घेतलं, नवाबचं खाणं झालेलं आहे. मी आता खिचडी खायला बसेन. आणि शेंगदाण्याचं कूट जसं की मी तुम्हाला लास्ट थर्सडेला सांगितलं होतं की मी ताजं ताजंच करते, तर सकाळी उठल्या उठल्या मी पहिल्यांदा हे भिजवले साबुदाणे आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट पण करून घेतलं होतं, ते ठेवलं होतं स्टीलच्या डब्यामध्ये. तर येस, हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.